सुवासिनींसाठी वटपौर्णिमा हा सण नेहमीच महत्त्वाचा असतो. वटपौर्णिमेचे महत्त्व, शुभ मुहूर्त आणि पूजा कशी करायची याची सर्वसाधारणपणे सर्वांना माहिती असते. वटपौर्णिमेला सुवासिनींसाठी खास संदेश देखील देण्यात येतात. हा सण नववधूंसाठी खूप खास असतो. पूजा केल्यानंतर बायको आपल्या नवऱ्यासाठी उखाणे घेते. या दिवशी बायका मस्त वडाच्या झाडाकडे नटून थटून जातात. एकमेकांना नवऱ्यासाठी वटपौर्णिमाचे उखाणे किंवा वट सावित्री पौर्णिमाचे उखाणे घ्यायला लावतात. परंतु खास वटपौर्णिमाचे उखाणे कसे घेणार? कारण साधे उखाणे ठीक आहेत, पण स्पेशल वटपौर्णिमेचे उखाणे बायकांना माहीत नसतात. मग त्यावेळी गोंधळ होतो. त्यासाठी आम्ही खास तुमच्यासाठी नवीन वटपौर्णिमा स्पेशल उखाणे घेऊन आलो आहोत. आपल्याकडे खास सणांसाठी वेगवेगळे उखाणे घेतले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी घेण्यासाठी सुंदर असे वटपौर्णिमा उखाणे खास तुमच्यासाठी. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, डॅडॅशरावांचे नाव घेताना धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. अलंकारात अलंकार ठरतं मंगळसूत्र मुख्य, अलंकारात अलंकार ठरतं मंगळसूत्र मुख्य, वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी सांगते डॅडॅशरावांचा आनंद हेच माझे सौख्य. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, डॅडॅशरावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्य दान, वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान, डॅडॅशरावांसोबत मी संसार करीन छान. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, डॅडॅशरावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न, सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न, डॅडॅशरावांसोबत झाले आत्ताच माझे लग्न. बांधते धागा वडाला त्या धाग्यात नात्याचे बंधन, बांधते धागा वडाला त्या धाग्यात नात्याचे बंधन, डॅडॅशरावांच्या चरणी आता साता जन्माचे समर्पण. तर आजचे हे उखाणे तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.